अहिल्यानगरच्या पाथर्डीमध्ये हॉटेलवर टोळक्याकडून हल्ला करण्यात आलेला आहे. या हल्ल्यामध्ये 5 जण जखमी झाले. जखमींपैकी 3 जण गंभीर असल्याचं समजतंय. हॉटेलच्या बिलावरून हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यामधील करंजी येथील संकेत हॉटेलवर हा हल्ला झालाय. या हल्ल्यामध्ये 5 जण जखमी झालेले आहेत. त्यातील 3 जण गंभीर जखमी झाले. जखमींना उपचारार्थ अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. करंजी येथील सलमान जमादार पठाण टोळीला अटक करण्याच्या मागणीसाठी करंजी गावामध्ये आज कडकडीत बंद पुकारण्यात आलाय. हॉटेलच्या बिलावरून हा वाद झाल्याची प्राथमिक माहिती आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी स्वप्नील झोडगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. स्वप्नील, नेमका काय प्रकार घडलाय?
नक्कीच जान्हवी, अहिल्यानगरमध्ये पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे संकेत हॉटेलवर हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यामध्ये 5 जण जखमी झालेले आहेत. त्यामध्ये 3 जण हे गंभीररित्या जखमी झालेले
जी स्वप्नील, आता पुढची कारवाई कशी असणार आहे?
आहेत. यामध्ये आता या जखमींना नगरच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे.
जी
करंजी येथील सलमान जमादार पठाण या टोळीला अटक करण्याच्या मागणीसाठी आज करंजी गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे.
जी
हॉटेलच्या बिलावरून वाद झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे.
जी जी
संकेत टाकणकर यांच्या हॉटेलवर हा हल्ला करण्यात आला होता. यामध्ये आता पोलीस अधिक तपास करत आहेत.
जी धन्यवाद स्वप्नील दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.